तर दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या दरानं सगळे विक्रम मोडल्यानंतर आता दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचे दर नेमके किती असणार आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. सोनं जर अजून वाढत जाणार असेल तर सोन्यात गुंतवणूक करण्याच्या विचारात सगळेच जण आहेत आणि अशात काही संस्था आणि तज्ज्ञांच्या मते सोनं दोन हजार सव्वीस मध्ये तब्बल दीड लाख रुपये प्रति तोळ्यावर जाईल. आता सोन्याच्या दरवाढीची कारणं नेमकी काय आहेत, व्यापाऱ्यांचं आणि सर्वसामान्य ग्राहकांचं या दरवाढीवर नेमकं काय मत आहे, जाणून घेण्यासाठी बघूया आमचा स्पेशल रिपोर्ट.
गुंतवणुकीत सध्या bank F D, S I P, S W P, bonds असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. पण सर्वात सुरक्षित गुंतवणूक म्हणून सध्या सोन्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे मोठ्या गुंतवणूकदारांसह सर्वसामान्य माणूसही सोन्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसतो. त्यात दागिने, सोन्याची बिस्किट्स, गोल्ड बॉन्ड्स अशा अनेक पर्यायांचा समावेश आहे. यावेळच्या सोन्याच्या किमतीतील तेजीमागे केवळ महागाई किंवा सामान्य लोकांची खरेदी नाही, तर मोठी जागतिक कारणं आहेत. सध्याच्या स्थितीनुसार सोन्यातील तेजीचा प्रवास अजून लांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुंतवणूकदार आणि ग्राहक दोघांकडूनही सोनं खरेदीचा जोर वाढलाय. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून झपाट्यानं वाढलेल्या सोन्याचे दर दोन हजार सव्वीस मध्ये आभाळाला टेकतील असा अंदाज काही तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. रॉयटर्सनं दिलेल्या माहितीनुसार ग्लोबल ब्रोकरेज फर्म गोल्डमॅन सॅक्सनं एक अहवाल जारी केलाय. त्यात सोन्याची किंमत डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये चार हजार नऊशे डॉलरवर पोहोचेल. भारतीय रुपयांमध्ये ही किंमत तब्बल एक लाख चोपन्न हजार रुपये प्रति तोळा असेल.
मुंबईतल्या झवेरी बाजारातील सोन्याचे व्यापारी कुमार जैन माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, आपण गेल्या काही दिवसात बघितलं तर सोन्याचे दर प्रचंड वाढलेले आहेत. काय कारण आहेत की सोन्याच्या दरामध्ये एवढी प्रचंड वाढ होते?
आज सोना चार हजार एक आउंस का एक आउंस का है, thirty one grams one hundred milligram का रेट खुला है, जो बहुत बड़ा है। कल सैंतीस सौ पचास डॉलर था, आज चार हज़ार खुला, करीबन डेढ़ सौ डॉलर की तेज़ी आई है। ये बहुत बड़ी तेज़ी है। मैं लोगों को सलाह देता हूँ कि वे इस भाव में सोना खरीद लेवे, नहीं तो सोना और महंगा होगा। डे बाय डे सोना और महंगा होगा, क्योंकि फेस्टिव सीजन आ रहा है, दिवाली धनतेरस जो सीजन आ रहा है उसमें सोना हमेशा बढ़ता है, ये देखा गया है। और इसके कई कारण बने हैं। सोना बढ़ने का मुख्यतः कारण American trade war, central bank की बाइंग चाइना की, और फेड रेट की इंटरेस्ट मीटिंग, जिसमें फेड रेट की इंटरेस्ट घटेगा, ऐसा देखते हुए सोने में और तेज़ी आ रही है। इसलिए सोना तुरंत खरीदी करें, नहीं तो सोने में और महंगाई होगी।
गोल्डमन सॅक्सच्या विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार अमेरिकेत व्याजदरातील कपातीची आशा सोन्याच्या भाववाढीला कारणीभूत ठरतीये. डॉलर निर्देशांक कमकुवत झाल्यामुळे जागतिक स्तरावर सोन्याच्या किमतीत अजून वाढ झालेली नाही.
अमेरिकन सरकारचं शटडाऊन आणि फ्रान्समधील राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदार सोन्यात मोठी गुंतवणूक करतायत. दोन हजार सव्वीसच्या मध्यात फेडरल रिझर्व्ह एकूण शंभर बेसिस पॉईंटची कपात करेल असा अंदाज आहे. त्यामुळे ईटीएफमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक वाढेल. चीनसह अनेक देशांच्या सेंट्रल बँका मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतायत. सध्याच्या जागतिक आर्थिक आणि राजकीय अनिश्चिततेच्या वातावरणात सोनं सुरक्षित गुंतवणूक बनलंय.
भी रेट तो जो नीड है वो तो करना ही पड़ेगा, लेना ही पड़ेगा. उसके हिसाब से अर्जेंट है तो गोल्ड लेने आना ही पड़ता है. जैसे कि शादी है, ब्याह है, कोई फंक्शन हो, जिस जगह पे जो गोल्ड की ज़रूरत हो वो तो लेना ही है. इसलिए रेट बहुत बढ़ रहा है, ऐसे तो मुश्किल लग रहा है, दिन ब दिन ज़्यादा बढ़ रहा है. अभी देखते हैं आगे आगे क्या होता है.
गेल्या अनेक वर्षातली आकडेवारी पाहिली तर सोन्याच्या दराचा आलेख हा चढताच राहिलाय. त्यामुळे मोठ्या गुंतवणूकदारांसह सर्वसामान्य नागरिकांनाही सोनं श्रीमंत करून जाणार असा विश्वास वाटतोय. Bureau report, N D T V Marathi.